नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तर पहिली सुरुवात करूयात आपण गोड पदार्थापासून. मी आज बनवत आहे दुधीचा हलवा. मी साधारण 700 ते 800 ग्रॅमचा दुधी घेतलेला आहे. आता आपण ह्याची प्रथम साल काढून घेऊयात. साल काढून झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये दोन भाग करून घेऊयात आणि दोन भागांची दोन फोडीचे चार चार फोडी करून घेऊयात आपण. आपले दोन भागांचे चार चार भाग करून झालेले आहेत. आपल्याला आता फोडीच्या मधला भाग आपल्याला कट करायचा आहे. ज्या मधल्या बिया आहेत त्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला मधला गर काढून घ्यायचा आहे. इथे मी सगळ्या फोडींचा गर काढून घेतलेला आहे. मी किस करून घेतलेला आहे दुधीचा. साधारण अर्धा किलोचा किस झालेला आहे हा. आता आपण साहित्य बघू. मी खवा घेतलेला आहे 100 ग्रॅम, एक वाटी दूध घेतलेला आहे गाईचा, बदाम घेतले आहेत 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत, साखर घेतलेली आहे छोट्या 4 वाट्या साखर घेतलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. साखर तुम्हाला हवी त्या प्रमाणात घालू शकता. आता मी बदामाचे काप करून घेते आणि त्याला तुपात रोस्ट करून घेऊयात. बदामाचे काप केलेले आहेत मी, ते आता मी तुपात भाजून घेते. कढई तापलेली आहे. कढईमध्ये साधारण 1 चमचा मी तूप घेतलेला आहे.
कढईमध्ये बदाम आता मी घातलेले आहेत. बदाम मी कंटिन्युअसली स्टर करत राहत आहे, कारण कढई तापलेली असते आणि ड्रायफ्रूट्स आपले लगेच करपतात, काळपट होतात, त्यामुळे कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे. बदाम छान भाजून झालेले आहेत. मी आता बाउलमध्ये काढून घेते बदाम. बघा, छान गोल्डन कलर आलेला आहे बदामाला. आता मी खवा भाजून घेते आहे. खवा छान चॉकलेटी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुपट होईपर्यंत आपल्याला छान चॉकलेटी ब्राऊन तुपट असा कढईला न चिटकणारा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खवा आपला छान भाजून झालेला आहे. मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. कढईमध्ये आता मी 4 ते 5 चमचे तूप घेतलेला आहे. त्याच्यात मी खिसलेला दूधी टाकला आहे. तो चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. दुधीचं पाणी आटेपर्यंत, पाणी सुकून ते आटेपर्यंत आपल्याला दुधी छान फास्ट गॅसवर परतून घ्यायचा आहे. दुधीला बघा अशा प्रकारे छान पाणी सुटलेलं आहे. आपण पाणी आटेपर्यंत आता त्याला परतायचं आहे. पाणी आटलेलं आहे आपलं छान. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 5 ते 8 मिनटं साधारण वाफ देऊयात, म्हणजे छान शिजेल 50%. आपला दुधी छान 50% शिजलेला आहे. आपण त्याला अजून एक वाफ देणार आहोत झाकण ठेवून.
ऑलमोस्ट आपला दुधी शिजत आलेला आहे. एक 2 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे अजून. दुधीला एक वाफ देऊया. आता आपलं दुधी पूर्णपणे छान शिजलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला 1 वाटी दूध घालायचं आहे. दूध छान आठेपर्यंत, दुधीमध्ये एकजीव होईपर्यंत आपल्याला ते स्टर करत राहायचं आहे. मी साधारण एकच वाटी गाईचं दूध घेतलेलं होतं. 1 वाटी इनफ आहे अर्धा किलोच्या दुधीच्या किसासाठी. छान एकजीव झालेलं आहे आपलं मिश्रण. आता आपण झाकण ठेवून एक वाफ देऊयात 2 मिनिटासाठी. दूध छान एकजीव झालेलं आहे दुधीमध्ये. आता आपण यात भाजलेला खवा टाकूयात. खवा छान आपल्याला दुधीसोबत परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो पूर्ण मेल्ट झाला पाहिजे, त्याच्या गाठी नाही राहिल्या पाहिजेत. पूर्ण सगळ्या दुधीच्या एक एक बाईटला तो खवा व्यवस्थित लागला पाहिजे. गाठी राहिल्यावर फक्त एक खव्याची गाठ आपल्याला येते, तसं नाही झालं पाहिजे, पूर्ण मेल्ट झाला पाहिजे. आता आपण यात साखर घालूया. साखर मी आधी 2 वाटी घातली आहे. जर मला परत अजून वाटलं की टाकावी, थोडा गोड आहे खवा, तर मी पुन्हा अजून साखर टाकेल.
यात मी वेलची पूड पण घातलेली आहे. सॉरी, मी बोलायचं राहिलं माझं, वेलची पूडसुद्धा मी घातलेली आहे. साखरेला आपल्याला हे मिश्रण स्टर करत राहायचं आहे. साखर जशी मेल्ट होते तसं आपल्या पदार्थाला हलव्याला पाणी सुटत राहतं. मी अजून 2 वाट्या एक्स्ट्रा साखर घातलेली आहे. आणि आता हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित स्टर करून घ्यायचं आहे. साखर जशी जसं मेल्ट होते तसं हे मिश्रण थोडं पातळ होत जातं. आता आपल्याला झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे, म्हणजे साखर पूर्ण मेल्ट होईल आणि त्या हलव्याला पूर्ण पाणी सुटेल. बघा, आपल्या हलव्याला साखर मेल्ट झाल्यामुळे पाणी कसं सुटलेलं आहे. आता आपण हे कंटिन्युअसली मोठ्या गॅसवर, मोठ्या आचवर आपल्याला स्टर करत राहायचं आहे मिश्रण, जेणेकरून आपलं पाणी आटेल आणि दुधी एकजीव होईल, घट्ट होईल. आता आपल्याला बदाम टाकायचे आहेत. बदामचे काप जे रोस्ट केलेले होते ते आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. हलवा बघा कसा आपला एकजीव झालेला आहे, घट्ट झालेला आहे. आपला हलवा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
हलवा आपला तयार आहे. आपण आता तो छान सर्व करूयात. मी गार्निशला बदामाचे काप थोडेसे साईडला ठेवले होते. चला तर गार्निशिंग बघूयात. आपला दुधीचा हलवा तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. Thank you for watching my channel.